आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पुण्यात शरद पवारांची मोठी खेळी, अजितदादांचा मोहरा, दीपक मानकर पवारांच्या वाटेवर. दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने लोकसभेत दणदणीत यश मिळवल्यानंतर अजित पवारांना मोठा धक्का दिला. दीपक मानकर पुण्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष. पुणे पिंपरी चिंचवडची सर्व सूत्र हलवण्यात त्यांचं नाव चर्चेत आहे. त्यातच पिंपरी चिंचवडमधील महायुतीचे सर्व तगडे नेते पवारांनी आपल्या पक्षात आणल्यानंतर पुणे महानगरपालिका विधानसभा निवडणुकीकडे पवारांनी आपला कल आता फिरवला. शिंदे फडणवीस यांचा घराबा ठेवून चूल मांडता येणार नाही असे म्हणणारे दीपक मानकर यांनी अचानक Sharad Pawar गटात जाहीर प्रवेश करणार असल्याचे विधान केल्यानंतर महायुतीतल्या पक्षश्रेष्ठींची मोठी तारांबळ आता मात्र झाली. हे चित्र बाकी आता स्पष्ट झाले. मित्रांनो, राज्यात बंडखोरी झाल्यापासून महायुतीची ताकद असलेलं पुणे आगामी निवडणुकीतही राहणार की महाविकास आघाडीच्या ताब्यात जाणार? काय वाटते तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.